युवानेते सिद्धांत शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबीर व शालेय साहित्य वाटप संपन्न. खोपोली प्रतिनिधी. एरवी मित्रपरिवारांचा वाढदिवस असल्यास मोठ्या गाजावाजा करत मोठ्या जल्लोषात करणारे तसेच दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध उपक्रम राबवणारे व असे सामाजिक उपक्रम राबवून स्वतः आनंदित राहणारे, शहरातील सामाजिक कार्यात सतत अग्रेसर राहणारे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर कार्यकर्ते समजले जाणारे खोपोली शहरातील शिवसेना युवा नेते सिद्धांत शेलार यांच्या वाढदिवसानिमित्त खालची खोपोली येथील सिमनानी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांकडून महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच खोपोली नगरपरिषद छत्रपती शाहू महाराज विद्यालयातील शेकडो विद्यार्थी वर्गाला शालेय साहित्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते छत्र्यांच्या वाटप करण्यात आले. आई वडिलांचा राजकीय वारसा सांभाळतानाच वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या आमदार महेंद्र थोरवे यांच्या महामंत्राचा ध्यास उराशी बाळगत सिद्धांत शेलार यांनी आपला सामाजिक व राजकीय प्रवास सुरू ठेवला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने खालची खोपोली येथे महिलांसाठी स्तन कॅन्सर तपासणी व सल्ला शिबीर व शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करतानाच छत्र्यांचे वाटप करण्यात आले. आरोग्य शिबिरात असंख्य महिलांनी लाभ घेतानाच विद्यार्थ्यांना साहित्य मिळाल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. सदर कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष मोहन औसरमल, माजी नगराध्यक्ष कुलदीप शेंडे, माजी शहर प्रमुख राजन सुर्वे, सेना नेते प्रसाद वाडकर, पंकज रुपवते, सचिन गुरसळ, अनिल मिंडे, आकाश कांबळे, फावडे, मोहसिन शेख व असंख्य कार्यकर्ते व सिद्धांत शेलार यांचा मित्र परिवार उपस्थित होता.